शिरूर शहराला लागून असलेली जुनी ग्रामपंचायत म्हणजे शिरूर ग्रामीण या ग्रामपंचायतच्या सरपंचपदी माजी सरपंच विठ्ठल घावटे यांच्या पत्नी स्वाती घावटे यांची नियुक्ती झालेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शिरूरचे मंडलाधिकारी नलावडे यांनी काम पाहिले. सरपंच निवडीनंतर झालेल्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. त्यात शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, पंचायत समिती सदस्य आबासाहेब सरोदे, शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, माजी आदर्श सरपंच अरुणराव घावटे, सामाजिक कार्यकर्ते नामदेव भाऊ घावटे, माजी आदर्श सरपंच नामदेवराव जाधव, माजी सरपंच नितीन शेठ बोराडे, भाजपचे पुणे जिल्हा संघटन सरचिटणीस धर्मेंद्र खांडरे, भाजप उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय पाचंगे, माजी उपनगराध्यक्ष जाकीर खान पठाण, भाजपचे तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे, तरडोबावडीच्या माजी आदर्श सरपंच वर्षा काळे, माजी पंचायत समिती सदस्य दादा पाटील घावटे, श्यामकांत वरपे, नगरसेवक निलेश गाडेकर व आजी माजी व सर्व सरपंच, उपसरपंच, विविध पक्षांचे व विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, याचप्रमाणे माजी सरपंच विठ्ठल गणपत घावटे मित्रमंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार अशोकभाऊ पवार यांनी भरघोस निधी देण्याचे आश्वासन दिले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
स्वातीताईंची आज सरपंच पदावरती निवड झाली. मी तालुक्याच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. माझं म्हणणं आहे, सत्ता ही फार काळ नसते. तुम्हाला जेवढा काय वर्षात मिळतं, जसं शशीभाऊंना 2-2.5 वर्ष मिळले, त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवला. शेवटी लोक नावं काढतात. आज विठ्ठलरावनी इथं तुमच्या सौभाग्यवतींना संधी मिळाली, स्वातीताईंना. आपण जवळपास शिरूर शहरातच मोडताय, त्यामुळे तुमचा विकास शिरूर शहराच्या दृष्टीतून व्हावा. आज शिरूर शहराचा विकास होत असताना ज्या झपाट्यानं आपण करतोय, आज आपण कोर्टाची इमारत आणि निवासस्थान हे जवळपास 38 कोटी रुपयाचं काम आता सुरू झालेलं आहे. 38 कोटीची एकच इमारत होती या शहरामध्ये. रस्त्याचं कामकाज थोडं राहिलं, ते पण पूर्ण होईल. पाबळ चौक ते साधारणतः पुढे 2 किलोमीटर तोही चांगला रुंदीचा रस्ता करायचा, कारण शहरात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शिरूर शहराचा विकास चांगला चाललाय. आपण पाहतो की अत्यंत सुंदर अशी नगरपालिकेचं कार्यालय त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली बांधले. शशिकांत भाऊंनी पुढचा आराखडा करून दिला कृषी उत्पन्न बाजार समितीला. ॲडव्होकेट कोरेकर काका जवळपास मला वाटतं 8 कोटीची इमारत बांधतोय आपण. कोटीची जवळपास नवीन इमारत आपण बांधतोय. त्यामुळं आणि हा पैसा कर्जाऊ घेत नाही आपण, त्या संस्थेतल्या शिल्लक पैशातनं आपण असं काम करत असतो. आज इथं विठ्ठलराव तुम्हाला शब्द देतो, स्वातीताई, राजेंद्र भाऊ, तुम्ही पण चांगलं काम करताय सदस्य म्हणून, तुमच्याच मतदारसंघातला विषय. राजेंद्र भाऊनी विनंती केली मला, विठ्ठलरावने सांगितलं की बापू इथं एक सुंदर इमारत बांधून द्या, तुम्ही कागदपत्राची पूर्तता करा, 50 लाखाची इमारत इथं तुम्हाला बांधून देतो. की ग्रामपंचायत आजपर्यंत कुणी बांधलं नाही, कदाचित त्यापेक्षाही जास्त पैसे देतो तुम्हाला, पण तुमचा बी थोडाफार हातभार सगळ्यांचा लागला पाहिजे. त्या इतरही तुमचे काही स्वातीताई कामं असतील, स्वतः तुम्ही पुढे या. विठ्ठलरावला थोडं बाजूला करा, खरं स्वातीताई आज पहिल्या लाईनला बसले असते तर जाकीरभाई मला आनंद झाला असता. हे पुढारी महिलांना पुढे कधी येऊन देणार आहेत का नाही तुम्ही? अरे आज त्यांची सरपंचपदी निवड झाल्यावर सुद्धा तुम्ही त्यांना मागा बसवता. आज देशामध्ये भाजपचे बसल्यात 33% पेक्षा जास्त महिला राखीव करायचं धोरण चालू आहे, विचार चालू आहे. खासदार महिला राखीव, आमदार महिला राखीव, आणि मग यांना आताच मागे बसवता का तुम्ही? पुरुषांच्या हस्ते नाही. आता ह्याच्यावर निर्णय देऊन टाकतो मी. ती बस सुजाता पवार आणि दीना भाभी या दोन महिलांच्या हस्ते आणि तुमच्या सगळ्या महिलांच्या उपस्थित बस चालू करतो. पुरुषांनी मागं राहायचं ते बस चालू होताना, कारण आता हे तुम्ही मला धडा दिला एक. आता मार्केट कमिटीला महिला राखीव करून महिला चेअरमन करायचा प्रयत्न करतोय. तर आपण भगिनींना संधी दिली, चांगलं आलं पाणी म्हणतोय, पाणी सुद्धा दिलं डिंब्याचं, आता पुढं न्यायचंय. आपण सगळ्यांनी प्रयत्न करून डिंब्याचं पाणी पुढं कसं नेता येईल तोही प्रयत्न निश्चितपणे करू. काही ठिकाणी आपल्याला अनेक अडचणी असतात, परंतु त्या सोडू आणि पुढं जाऊ. मनापासून आमच्या भगिनीचं स्वातीताईचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा कार्यकाळ उत्तम आणि उत्तुंग होईल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण नितीनला हे का जमलं तर गाव एक झाले, उद्या गाव कुणी काही मतं कुठं जात नाही म्हणून. आणि नितीननी फार चांगल्या चांगल्या लोकांना म्हणजे सक्तीने वसुली केली. अनेकांचे आम्हाला फोन यायचे, अशा वेळेस आम्ही म्हणतो बोलतो नितीनशी, पण आम्ही बोललो नाही. शेवटी कोणीतरी कडूपणा घेतला तर ग्रामस्थांना त्या गोड योजना मिळणार आहेत म्हणून ते ऐकायला तयार होता. परंतु शेवटी माघारीची मुदत संपल्यावर मी, नामदेव भाऊ, अरुणराव, भरतशेठ बोराडे, बाबाजी अण्णा वरपे आम्ही बसलो आणि मग एकेकाला एकेकाला समजून सांगितलं. शेवटी नामदेव तात्यांचा मग सगळं गावातले प्रमुख लोक बोलवले आम्ही. मार्केट कमिटीच्या हॉलमध्ये बैठक झाली. मुळं मध्ये निवडणुका लांबल्या, नामदेव तात्यांना वेळेत राजीनामा देता आला नाही. ते खूप आधीपासून म्हणत होते माझी मुदत संपली, परंतु अडचणी येत गेल्या नाही तर सगळ्या गोष्टी वेळेत पार पडत होत्या. चांगलं चांगलं काम करत होता. आणि मी राजकारणात आबासाहेब आतापर्यंत तत्व पाळलं, एकदा निवडणूक संपली की मी कधी त्या संघर्षात गेलो नाही. त्याच्यानंतर विठ्ठलरावांच्या जागानंतर नामदेव तात्यांनी पण गावचा सर्वांगीण विकास साधण्याचा चांगला आटोकाट प्रयत्न केलेला आहे सर्व ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन. पण खरं पाहिलं तर उल्लेखनीय बाब नितीन बोराडेंची भाऊ.
त्यांची प्रभारी सरपंचपदी निवड झाली. आपण सगळेजण इथं गोळा झालो, पण नितीनरावचा स्वभाव कसा असेल, पण नितीनराव आमचा मित्र आहे.
शिरूर ग्रामपंचायत, माझे अनेक मित्र मला जेव्हा विचारतात की अरे शिरूर दोन दोन काय तुमच्या गावात, म्हणजे एकावर एक फ्री आहे का? म्हणलं नाही बाबा, आमचं जरा शिरूरचं वेगळं आहे.
या ठिकाणी नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख झालाय का ना भाऊ, ते सर्व देव आणि नामोल्लेख करताना ज्यांचा ज्यांचा राहिला असेल ते देवापेक्षा महादेव. म्हणून पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आजचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, अत्यंत आनंदी वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय.